हाय हॅलो, मी सोनाली, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, हा दुपारनंतरचा व्हिडिओ आहे पुढचा, जे काही तुम्ही मागचा बघितला तो सकाळचा होता. तर इथं चाललं होतं ते म्हणजे आत्यांच्या साड्या धुवायचं. आत्यांच्या खूप साऱ्या साड्या होत्या, म्हणजे आत्यांच्या म्हणजे आत्ताच्याच नाही त्या त्या साड्या खूप जुन्यापासून आत्यांनी अजून जपून ठेवलेल्या आहेत, म्हणजे आत्या टाकून देत नाहीत साड्या. तर इथं म्हणजे त्या खराब झालेल्या नव्हत्या, फक्त पाण्यातनं अशा पिळून काढायच्या होत्या, पण ते पाण्यातनं तरी काढावं लागतं, म्हणजे एक कापडही ठेवायचं नाही अशी काय पद्धत आहे. म्हणजे जे आहे ते कापड घरातलं, फक्त नवीनच कापड तेवढं धुवायचं नाही असं होतं. मग तसंच आमच्या घरात खूप सारे जुने कपडे होते, त्यामुळं खरं तर जास्त काम वाढत होतं. तर मग इथं चाललं होतं, ही दिवसभर चालणार होतं, फक्त बरं वाटत होतं ह्या ह्यामुळं की जे की आम्ही हे उन्हात नव्हतो करत, म्हणजे वर्ण पत्रा आहे, म्हणजे आम्ही सोप्यात हे सगळं चाललं होतं आमचं इथं धुवायचं, त्यामुळं बरं वाटलं. नाही तर बाहेर तर असतं तर दम निघलंच नसतं. ऊन एवढं भयानक आहे आणि मला तर अजिबात उन्हात हे होत नाही, कारण कधी नव्ह आपण उन्हात गेलं ना की खूप त्रास होतो, तसं मला होतं. तर खरं सांगते, आमच्या घरातलं म्हणजे एका दिवसाचं दहा टक्के सुद्धा आम्हाला निघलेलं नव्हतं म्हणजे हे पसारा, कारण फक्त मोठी कपडे आणि आत्याचं कपाटमधलं मी म्हणजे कपाट, हा आत्याचं कपाट तेवढं कंप्लीट झालं होतं. तर तसं म्हणलं तर गावाकडं घरं पण जास्त आहे, ते सहा रूम आहे त्या, म्हणजे हॉल किचन दोन रूम आणि आम आमच्या दोघांच्या दोन बेडरूम असं आहे. तर हे सगळं म्हणजे व कमी म्हणजे कसं इथं माणसं कमी आहेत आणि रो घरं जास्त असं झालं, कारण आत्यांना हे सगळं होत नाही इथलं एवढं म्हणजे क्लिनिंग डीप, आणि त्यामुळं थोडं म्हणजे खराब जरा जास्तच झालं होतं घर, त्यामुळं हे सगळं करायचं होतं, स्वच्छता ही खूप. आणि अजून म्हणूनच मी एवढ्या लवकर आलती, जेणेकरून की यात्रेपर्यंत हे सगळी क्लिनिंग झाली पाहिजे. आणि बऱ्याच म्हणजे मागच्या एका व्हिडिओला कमेंट आली त्या माहेरी कधी जाणार आहे ती, तर हे सगळं क्लिनिंग झाल्याशिवाय मी जाऊ शकत नाही, कारण आत्याच्या एकट्याच्याने हे सगळं नाही होणार, त्यामुळे तर मी आली. आणि खरं सांगते, मी एकटी म्हणजे कधीच लय दिवस झालं म्हणजे की मी एकटी मी किंवा मोक्ष असं गावाकडे आलो नाही ह्यांना ठेवून, लय दिवसात ना आम्ही आता ह्या वेळेस आलोय. म्हणजे बोलवलं तरी मी प्रत्येक टायमिंगला येत नाही, का तर ह्यांना एकट्यांना बी तिथं सगळं जेवणाची अडचण हे सगळं राहतं, आणि आपल्याला बी एक सवय लागलेली असते सोबत राहायची. पण ह्यावेळी म्हणजे समजत होतं की आत्याच्या एकट्याच्याने हे सगळं नाहीच होणार, कारण साक्षी तिकडं आहे बाळ घेऊन किंवा मी पण तिकडं, मग आत्या एवढं सगळं क्लिनिंग कसं करणार. त्याचबरोबर यात्रा आहे म्हणजे गरजेचंच आहे, हे करणं गरजेचंच आहे, त्यासाठी आली. त्याचबरोबर मोक्ष पण गावाकडे यायचं म्हणत होता, मग हे सगळंच मिळून आलं एका ठिकाणी, मग म्हणलं जावं एक आठवडाभर अगोदर, कसं तरी जेवणाचं करतील काय माहीत नाही, बाहेर बाहेरच खावं लागेल, कारण दुसरा काय पर्याय नाही, कारण बनवून हे नाहीत खात ते, बाहेरचंच खाते.
तर इथं चाललं होतं कपडे जास्त धुवायची म्हणजे असं काय घासत बिसत बसायचं नव्हतं, फक्त पिळून देत होतो. पण तेच खूप काम वाढत होतं, पिळायची ती कपडे आणि ती वाळवायची डबल तेवढ्याच घड्या घालून ठेवायचं. हे खूप हे पी ह्याला पण खूप जास्त वेळ लागणार होता. आणि इथं बोलणं फक्त हे चाललं होतं माझं आत्यांबरोबर की एवढ्या साड्या ठेवल्यात कशाला, तुम्ही वापरत नाही तर देऊन टाका किंवा काहीतरी करा ह्या साड्यांचं. म्हणजे खूप साऱ्या आत्यांनी साड्या म्हणजे खूप दिवसापासूनच्या आहेत की जपून ठेवलेल्या आहेत, म्हणजे का तर फाटली नाही, खराब झाली नाही. आणि आता हे काठपदरी साड्या एवढ्या जास्त वापरल्या जात नाहीत. छान होत्या साड्या, म्हणजे तशा एवढ्या बी वाईट नव्हत्या का की छान होत्या, पण त्या वापरल्या जात नाहीत, हेच माझं म्हणणं होतं. तर बघू शकता पूर्ण ही अख्खी लाईन सगळ्या आत्यांच्या साड्या त्या, खूप साऱ्या साड्या होत्या, खूप साऱ्या म्हणलं तरी चालेल, पूर्ण लाईन होती. अजून पलीकडे तिकडे आत्या वाळायच टाकतात, अजून ह्या बी लाईनवर दुसऱ्या लाईनवर बी कुठं कुठं आत्यांच्या साड्याच होत्या. अगोदर वाळाय टाकलेले कपडे ती खाटव ठेवली होती आणि नंतर मग ही वाळाय टाकली.
म्हणजे थोडा वेळ आराम केला सगळ्या कामं झाल्यानंतर. इकडं बघू शकता आत्यांच्या साड्या पूर्ण, इकडं आत्यांच्या मी सगळ्या साड्या मोजल्या तर किती काय ते पस्तीस साड्या आहेत, पस्तीस छत्तीस साड्या आहेत. थोडा वेळ आराम केला कारण लय म्हणजे थकल्यासारखं झालं त्याला. आणि आता फ्रेश झालोय, आवरलं मी स्वतः स्वतःचं आणि आता दुसऱ्या कामांना सुरुवात करतोय. ते म्हणजे आता एक रूम क्लीन करायची, जेणेकरून की जे हे कपडे सगळे धुले आहेत किंवा काय ते सगळे एका रूममध्ये ठेवायला बरं, कारण त्याच रूममध्ये नाही ठेवायचं डबल पसारा. तर म्हणून एक रूम आधी क्लीन करणार आहे, एकदम परफेक्ट अशी करणार आहे. तर तिकडं आत्यांची सुरुवात झाली. आता चला मी चालली.
आत्या दरवाजा लावलाय का हॉलचा? पिले दरवाजा लाव रे, दरवाजा लाव, घरात पाणी जाईल. पडचीला मोक्ष. आत्या थांबा की, आत्या थांबा की, दार लावू द्या. आणि त्या मशीनवर लाव चल, त्या त्या ह्याच्यावर पिठाच्या गिरणीवर. आहा लय भारी वाटतंय लगा, गार गार. नको मोक्ष नको, एवढी असत, नको नको, कपडे करा, कपडे नाही ते दुसरे. आत्या मोक्षला द्या की थोडं, बादल्या भरून द्या त्यांना.
अगं डेऱ्यात लय पाणी भरतं टाकी. अगं
लाव की कुठं
दिदाच्या तिकडे जातंय पाणी.
येत आहे त्या ह्यातनं पिल्यावर पिलिया.
अगं पिल्ल्या.
बारिश आएगी चप चप चप.
वर लावू नको वर.
फायनली वटाही धुवून झाला, खूप भारी वाटलं वटा धुताना. आणि आता ही रूम क्लीन करायची ती, जेणेकरून ती बाहेरचे कपडे आहेत ना धुलेले ती ह्या रूममध्ये ठेवायचे. म्हणजे ती धुल्या म्हणजे स्वच्छ केल्याशिवाय कपडे आत घ्यायचे नाही ती, त्यामुळे आता ही रूम मी स्वच्छ करून घेते, जे की घासून घ्यायचे खालनं वरनं भिंती पण हे सगळं पुसून घ्यायचे त्या. तर चला थोडा वाईस स्पीकर येईल व्हिडिओमध्ये, कारण काम करताना सगळं टाइम फुल टाइम बोलू नाही शकणार, तर थोडंफार वाईस स्पीकर येईल, समजून जा. किती भिजले रे
मैं पण आया हूँ.
पॅन्ट काढ तरी, काढ पॅन्ट, दिवस बस
चड्डी बघा.
हा काढ पॅन्ट आता असं भिजले. कधी गेलता म्हटला तुम्ही? परवा दिवशी.
हम्म.
काय असतं तिकडं?
अ, तुमचं भाऊ गाजी आलती की गाठ पडली सकाळी सहा सकाळी नाही नाही दादा.
होय दिसली सचिन कधी दादा दाजी होय नका दादा इथं आहे का?
हम्म. मला त्यांनी मला दिसली नाही, त्यांनी मला म्हणजे कसं हे माझ्याजवळ आले आणि मला म्हणलं आलाय काय.
हा ओळखलं का त्यांनी?
हम्म.
होय.
अ, तिथं काही एक माणूस आहे बघायला कावडी जे राड्यात, त्यामुळं ती चालती.
हा हा हा
मग विचारलं कोण कोण आलाय काय नाही, म्हणलं कावडीवर आले पोरं आहे ती सगळी.
हा हा
लवकर सकाळ सकाळी दिसलेली बहुतेक साडे सहाच्या दरम्यान आले असतील.
होय.
हम्म.
तर बघा ह्या रूमला तर ना म्हणजे तसल्या पंपात पाणी भरून मारायचं होतं, पण पंप काय मला आवरत नव्हता, त्यामुळं डायरेक्ट भिंती मी डायरेक्ट कपड्यानं पुसून घेतल्या. आणि पंप आत्याला बी आवरणार नव्हता आणि मला बी ना होता आवरणार, प्लस बापू ही कारण त्यांनी कपडे धुली होती मोठी, त्यांनाच थकली होती, त्यामुळं मग भिंती पुसून घेतल्या. आणि खालचं जी फरशी आहे ती छान मग घासणीनं घासून वगैरे घेणार आहे. तर इथं सुजित भाऊजी माझं शूट घेत होतं आणि ते शिखर शिंगणापूरला गेलते कावडी बरोबर, आणि मग तिकडचं ते सांगत होतं. शर्ट नाही ती मी ह्यांचं फाटलेलं का शर्टच्या खालचं आहे, इथनं खालचं ते मी ठेवलं होतं कपाटात जपून, म्हणलं पुसायला होतं पुसायला ते घेतलं. मला वाटतं ब्रश पाहिजे, ब्रश चांगलं दिसतं अजून.
त्यानं साऱ्यानं पण चांगलं दिसतं.
घासणी बी घासणी बी तशी मोठी नाही. तुम्ही हॉल पुसताय का?
हम्म.
तर बघा ही म्हणजे रूम आहे का नाही, मी पहिली जेव्हा मोक्ष लहान होता तेव्हा मी इथं होते ना, तेव्हा सारख्या मी घासून घ्यायची असं म्हणजे घासणीनं ब्रशनं. पण आता जेव्हा पुण्याला गेल्यापासून ह्या रूमांची क्लिनिंग खूप दिवस झालं मी केली नाही, म्हणजे आत्याच करत त्या, कारण इथं मी दोन दिवस आली तरी दुसऱ्याच काहीतरी कामाने आलेला असतो आणि मग क्लिनिंग ह्या गोष्टी तर निघतच नाही त्या. आणि केली तर ती वरच्या वर असते, एवढी डीपमध्ये नसते. आणि एवढी सगळी घरं आहे ते आणि आत्यांची शाळा आणि ते एवढं सगळं आत्यांना बी मॅनेज होत नाही, लोड लय होतो.
तर बघा फायनली आता ही रूम क्लिअर झाली आहे. तर थोडं थोडं करत सगळं रूम हे करायचे, पण ह्या वेळेस मला वाटतं की क्लिनिंग डीप होती सगळी पूर्ण. जरा जेव्हा तुम्ही मला होम टूरचा व्हिडिओ मागत असता त्यावेळेस एवढी काही घरात परफेक्ट क्लिनिंग नसते, त्यामुळे मला काही व्हिडिओ करू वाटत नाही. तर ह्यावेळेस डीप क्लिनिंग होणार आहे, तर सगळी घरं क्लिनिंग झाल्यानंतर नक्कीच होम टूरचा व्हिडिओ करेल. आणि एवढीच रूम क्लीन झाली तरी फ्रेश वाटतंय. नंतर काय थोडंफार शूट घेतलं होतं, तोच व्हिडिओ मोठा झालाय आणि इकडं थोडं नेटवर्कचा इश्यू असल्यामुळे मी छोटे छोटे व्हिडिओ बनवणार आहे. तर हा व्हिडिओ मी छोटासा इथंच थांबवते. आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या नवीन कामाच्या सोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ह्या व्हिडिओला प्रेम द्या. Bye bye. Shri Swami Samarth.